रामा, आहेस का रे घरात?
घर मालक. का हो मालक?
काय म्हणून काय विचारतोयस? 6 महिन्याचं भाडं तटलंय, भाडं कवा देणार आहेस?
पैशाची लई तंगी चालू आहे हो, देतो की पुढल्या महिन्यात.
ए, किती महिने झालं तुझं हेच ऐका लागलोय. पट्टा दिशीन पैसे टाक, नाहीतर पसारा बाहेर फेकतो बघ.
आता एवढ्या लगेच पैसे जुळना कुठं करू? अहो, घ्या की जरा सांभाळून.
अव, जरा इकडे यावं. आता कुठनं लगेच पैशाचे जुळणा व्हायचे? हे ठेवून काय मिळायचे? मोडूया.
अगं नको कशाला, मी काहीतरी करतो.
अहो नको, ऐका, मला माहिती आहे तुमच्याजवळ पैसे नाहीत. आता कुठनं आणणार आहे? देतो म्हणा रातच्याला पैसे.
आज रातच्याला देतो पैसे तुमचं.
ए, तुला सगळ्यांनी सांगितलेलं कळतंय का नाही? लय झाली तुझी नाटकी. पट्टा दिशीन पैसे दे.
मालक, अहो आता ही पसार आणि पोरं घेऊन कुठे आम्ही रस्त्यावर फिरणार आहे? आज रातच्यापर्यंत दम काढा की. या बनीकडे बघून आज रातच्यापर्यंत तुम्ही थांबा. हा, शबूत देतो आम्ही, संध्याकाळी देतो पैसे तुमचं सगळं.
ठीक आहे ताई, जर आज रातच्याला पैसे नाही मिळालं तर पसारा फेकणार बाहेर.
हो, ही घ्या पहिला. हा, गावात जाऊन त्या सोनाराकडे मोडून टाका आणि जे पैसे येतील पहिला त्या माणसाचं देऊन टाका बघा.
काय वेळ आली तुझ्या गळ्यातलं डोरलं मोडायची वेळ आली.
हसू दे आता. काय ते डोरलं घालून कुठे मिरवायला जायचंय मी? तुम्ही हाय सर्व धडधाकट, तेच लय झालं माझ्यासाठी. नंतर करशील म्हण की, करशील नवा झालं की मग. हा, जावा पहिला तुम्ही.
अगे वंदे, कशाला उन्हातानाचं पाणी भरायला लागले? ये इकडे सावलीला, ऊन किती पडलंय. चल घरला, जरा सरबत करते.
नाही आव, नको, घरला काम लय पडले ती, येते की नंतर. हा.
वंदे, गळ्यातलं कुठं आहे तुझं?
गळ्यातलं वय?
मोडली बिडलीस का काय? कायम बोंबच आहे यांची.
अहो नाही बी, ती काल तुटलंय व गळ्यातलं, गाठवायला टाकलंय सोनाराकडे. आणणार आहे उद्या. हा, चला येते, काम लय पडले ती व घरात. येऊ का? हा, चला.